नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पातळ पोह्यांचा चिवडा करून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, मी हे एक किलो पोहे घेतलेत, पातळ पोहे. हे सगळे चाळून त्यातला जो भुगा असतो तो सगळा गेला आहे, थोडेसे उन्हात वाळवले आहेत. आणखीन ते चाळून वगैरे सगळं व्यवस्थित हे करून मी घेतलेत. हे दोन्ही मिळून एक किलो आहे. आणि हे दोनशे ग्रॅम शेंगदाणे आहेत त्याच्यासाठी, कारण पोहे एक किलो आहेत आपले. नंतर हे दोनशे ग्रॅम डाळवं आहेत चण्याची. नंतर हे एक वाटी काजू घेतले, हे चार चमचे साखर घेतली आहे, पिठी साखर. नंतर एक मोठा चमचा आणि थोडासा म्हणजे सव्वा सव्वा चमचा हे मीठ आहे. हे दोन चमचे पो तीळ आहेत, मोठे दोन चमचे. नंतर हा पाऊण पाऊण चमचा हिंग आहे, म्हणजे एक पाऊण चमचा हिंग. नंतर हे दीड चमचा जिरं, एक चमचा आणि थोडीशी म्हणजे सव्वा चमचा ही मोहरी आहे. नंतर एक चमचा ही हळद आहे. आणि ह्या चौदा पंधरा मी मिरच्या घेतल्या आहेत तिखट, अशा उभ्या चिरून आणि नंतर तसे बारीक काप केलेत. आणि ही हा कढीपत्ता आहे. आणि हे दोन्ही मी धुवून स्वच्छ सुकवून फॅनखाली घेतले साध्या कॉटनच्या कपड्यावर. तर चला तर आता आपण पोहे भाजायला सुरुवात करूया. त्यासाठी ही मोठी कढई घेतली आहे आणि पोहे भाजल्यानंतर काढायला हे मोठी परात घेतली आहे. आणि ह्या छोट्या परातीत आणि ह्या कुकरच्या डब्यात माझे एक किलो पोहे आहेत. तर आधी मी ह्याच्यात पोहे टाकते आणि नंतर गॅस चालू करते, कारण आधी जर गरम करून घेतली ना कढई तर पोहे आकसून आकसून जातात सगळे. म्हणून आपण आधी पोहे टाकूया आणि नंतर गॅस ऑन करूया. आता मंद एकदम गॅस ठेवलाय मी आणि मंद गॅसवर ह्या झाऱ्याने आणि ह्या चमच्याने दोन्ही ह्याने असे आपण हळूहळू पोहे हे भाजून घेऊया. असे पोहे भाजल्याने ते न आकसता एकदम असे कुरकुरीत आणि छान राहतात, जसे आहेत तसे एकदम पातळ पोहे.
बघा मस्त पोह्यांचा आवाज येतोय आणि ह्याला मंद आच लागते ना, एकदम आपण तापलेल्या जर कढईत टाकले तर ते पोहे पटदिशी त्याला गरमपणा लागून ते पटकन असे आकसले जातात. त्यामुळे आता हा आपण गॅस मंद ठेवलाय आणि मंद आचेवर ते हळूहळू गरम होतील आणि त्यामुळे ते एकदम क्रिस्पी आहे तसेच राहतील. आता आपल्या पोह्यांचा रंग बदललाय आणि कुरकुरीत पण झालेत बघा. हा बघा असा आवाज येतोय, तर छान कुरकुरीत झालेत.
हो, छान कुरकुरीत झाले.
आणि अजून एक मी विसरले मैत्रिणी तुम्हाला सांगायला, हे जे मी मीठ घेतलंय ना दीड चमचा, तर हे मी ह्या पोह्यांमध्ये थोडं थोडं टाकून ते पोहे भाजतीये, तर ते मगाशी सांगायचं तुम्हाला राहून गेलं. आणि नंतर मग आपण त्याचं प्रमाण बघून मग शेवटी पुन्हा मीठ टाकणार आहोत चवीपुरतं. तर हे आता मी दीड हे घेतलंय ना, त्यातलं थोडं मी टाकून हे पोहे भाजून घेतले आहेत. बघा पोहे आकसले पण नाही आहेत आणि छान भाजले गेलेत त्या मिठामुळे. तर आता हे मी काढून ठेवते कारण एकदम कुरकुरीत झालेत बघा. माझा हात पण भाजतोय हो बघा,
आवाज ऐकू शकता तुम्ही, आवाज ऐकू शकता तुम्ही. कुरकुरीत झाले, करमम कुरमम.
एकदम कुरकुरीत झाले. ह्या पोह्यांचा रंग बघा न भाजलेले आणि हे बघा
तुम्हाला फरक दिसेल.
खूप फरक आहे. हे एकदम पांढरे शुभ्र झालेत.
हा बघा आणि हा बघा.
हे खोबरं पण मगाशी विसरले मी, तर हे मी एक सुक्या खोबऱ्याच्या अगदी दोन छोट्या वाट्या, म्हणजे हे एक वाटी झालं एवढं घेतलंय कापा करून, त्याच्या काप करून. आणि हे एक मोठी वाटी मी तेल घेतलंय पोह्यांसाठी, म्हणजे तळ शेंगदाणे वगैरे तळण्यासाठी आणि नंतर फोडणीसाठी. आणि बघा पोह्यांचा घमघमाट सुटलाय, छान सुवास सुटलाय. अगदी अलगद हाताने आता हे भाजून घ्यायचे, म्हणजे ते त्याचे तुकडे होणार नाहीत. तर आता आपण हे काढून घेऊया आणि मी दुसरे पोहे टाकते. हे बघा कुरकुरीत झालेत एकदम. आता पोह्यांचा मी हा दुसरा लॉट टाकलाय आणि त्याच्यात हे थोडंसं मीठ बघा, एवढं थोडंसं मीठ घेऊन असं मी ह्याच्यात पस पसरवून ठेव टाकते, म्हणजे मिठामुळे ते आकसत नाहीत होय आणि छान भाजले जाते कुरकुरीत.
सगळे पोहे हे बघ सगळे दा भाजून झाले.
हे बघ आता
आता आपण गॅस ऑन करूया आणि हे थोडंसं तेल ह्याच्यात अर्धी वाटी ओतूया की जेणेकरून आपल्याला हे सगळे शेंगदाणे खोबरं ह्याच्यात सगळं भाजून घालता येईल, हे डाळवं. आणि मग शेवटी आपण फोडणी देऊया. आता हे तेल तापलं की शेंगदाणे भाजून घेते.
शेंगदाणे भाजून होते. ओके. तर आई, आपल्या सबस्क्रायबरना तू काय सांगू इच्छितेस या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर?
सगळ्यांनी आनंदी सुखी समाधानी आयुष्य आपलं जगा आणि आपल्या कार्य जे तुमचे उद्योगधंदे असतील, नोकरी असेल, बिझनेस असतील, त्याच्यात आप आपण खूप मेहनतीने आणि परिश्रमाने तुमचं अत्युच्च शिखर गाठा ध्येयाचं. आणि परमेश्वर तिथे नेहमी उभाच असतो की आपल्याला कोणी कोणाच्या ना कोणाच्या रूपाने मार्गदर्शन मिळतं पुन्हा.
ओके. स्वामी येतात.
हां, तर परमेश्वर आपल्याला मार्ग म्हणजे मार्ग दाखवतच असतो. त्याप्रमाणे आपण आपली मार्गक्रमणा करावी आणि आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या पुढच्या भवितव्यासाठी आपण खूप मेहनत आणि कष्ट करावेत.
आणि अजून एक, जसं आपण आता आपलं यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं, जसं आपली तुझी जेवणाची हॉबी आहे, माझं in general blogging YouTube channel आहे.
हो,
आता जे आपल्यासारखे नवीन यूट्यूबर यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी तू क काय सांगशील त्यांना?
त्यांनी पण त्यांच्या ह्याच्यात म्हणजे सातत्य ठेवावं, कन्सिस्टन्सी ठेवावी आणि सतत त्या फील्डमध्ये जिथे आपण एकदा उतरतो त्या फील्डमध्ये तर तिथनं माघार नाही घ्यायची, तिथे आपण सतत कार्यरत राहायचं की प्र आणि प यश तर आपलं असतंच शेवटी.
ओके.
आपण आपली मेहनत नाही कमी करायची.
बरोबर.
आपण खूप मेहनतीने म्हणजे खूप म्हणजे इकडचं जग तिकडे पालटू शकतो.
नक्कीच.
त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आता ह्या दिवाळीच्या शुभ मुहूर्तापासून आपली मेहनत वाढवा, कष्ट आपले वाढवा, जेणेकरून तुम्हाला सक्सेस is yours only.
तर बरोबर. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
चला तर पुन्हा रेसिपीकडे वळूया. आता हे पोहे भाजून झालेत आपले. आता तेल आपण कडत ठेवलं आहे.
हो, मस्त कुरकुरीत पोहे झाले आणि जराही आकसले नाही आहेत, म्हणजे मस्त एकदम भाजले गेले.
हो.
आता आपण पहिल्यांदा शेंगदाणे टाकूया ह्याच्यात. तेल तापले, आता शेंगदाणे ओतून घेऊया याच्यात.
शेंगदाण्याचा आवाज येतोय आणि याची सालं पण निघाले. आता कलर बदलेपर्यंत आपण हे ह्याच्यात शेंगदाणे तळून घेऊया. थोडा अजून कलर बदलायला पाहिजे. बघा, याचे सालं निघतायत ना.
हम्म.
आता आपल्या शेंगदाण्याचा कलर बदललाय. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ही डाळवं तळून घेऊया ह्या तेलात. हे डाळवं भाजलेलीच असतात, त्यामुळे ह्याला काही जास्त वेळ नाही लागत. थोडासा कलर बदलेपर्यंत
ही डाळ किती मिनिटं भाजून घ्यायची?
थोडीशी एक एक दोन मिनिटभर भाजून घ्यायची, नाहीतर ते जास्त कर करपल्यासारखे होते डाळ. आता आपले झाले, आता आपण काढून घेऊया.
काजू घेऊया भाजून. काजू पण पटकन होतात. थोडासा कलर आला की, चेंज आला की हे करायचं, गोल्डन.
बघू शकता तुम्ही गोल्डन कलर आला आहे काजूला.
खोबऱ्याचे काप टाकूया याच्यात आणि याचा पण कलर बदलेपर्यंत तळून घेऊया. त्याचा कलर बदलेल.
कलर बदलत चाललाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही कढईमध्ये.
चांगले गोल्डन कलरवर असं तळून घ्यायला पाहिजे बघ, नाही ना.
गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचं कढईमध्ये.
तर हे आपण काढून घेऊया. कलर बदलला आहे ना ह्याचा,
हो.
आता हे काढून घेऊया.
इथे काढून घेऊया परातीमध्ये.
सुकवून घेतलाय, धुवून स्वच्छ सुकवून घेतला होता एका कॉटनच्या कापडावर. तर आता आपण हा कढीपत्ता चांगला तळून घेऊया खरपूस. ह्याच्यात पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये, इतका खरपूस तो तळायला पाहिजे, म्हणजे आपला चिवडा पण चांगला होईल. आता जसा किती कढीपत्त्याचा मस्त सुवास यायला लागलाय.
वास आलेला.
आणि हे आपण आपल्या चिवड्यात घातलं तर अजून त्याला छान स्मेल येईल, मस्त सुवास येईल. हे सगळं मी मंद गॅसवरच तळून घेतलंय. त्याच्यात खोबऱ्याचा एक कढीपत्ता छान तळून झालाय. आता आपण आता ह्याच्यात टाकूया आपल्या चिवड्यात. त्यात आपण या मिरच्या टाकून घेऊया.
एक किलो चिवड्याला मी ह्या पंधरा पंधरा एक मिरच्या घेतल्या, पंधरा चौदा पंधरा. ह्या पण आता आपण खरपूस ह्या तेलात तळून घेऊया, कारण ह्याच्यात पाणी असतंच ना, म्हणून ते जास्त वेळ खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. बघा याचा कलर कसा बदलत चालला आता. कुळीत होईपर्यंत तळून घेऊया. बघा संपूर्ण कलर कसा बदललाय. ती काढून घेऊया. थोडंसं तेल टाकूया आपण ह्याच्यात.
काय करतोय आपण आता?
फोडणी द्यायची आहे ना आपल्याला. तर तेल तापतंय आपलं. तेल तापलं की त्याच्यात जिरं आणि मोहरी घालायचं. एक चमचाभर असेल, हा मोठा चमचा आपलं. आता याच्यात आपण ही मोहरी टाकूया फोडणीला. हे जिरं टाकलंय, गॅस बारीक आहे. आणि हा हिंग, त्याच्यानंतर हे तीळ टाकूया, त्याच्यानंतर ही हळद आणि हे मीठ मगाचं उरलं होतं ना, तर ते आपण अंदाजाने टाकूया. आधी जरा हे ढवळून घेते. फोडणीचा वास येतो.
असं हे मीठ टाकलंय.
ही आता फोडणी आपली होत आली आहे. ती झाल्यानंतर या चिवड्यावर आपण ती ओतून घेऊ.
आणि गॅस बंद. ही फोडणी याच्यावर टाकून घेऊया चिवड्यावर.
मस्त सुगंध आला. आता मिक्स करून घेतो आपण. आता
याच्यात अजून आपल्याला ही पिठी साखर टाकायची आहे, पण आता चिवडा गरम आहे आणि मीठ पण याच्यात आपण टाकलं आहे. आणि आता जर मी लगेचच ही साखर टाकली ना तर मिठाचे आणि साखरेचे गोळे होतात, गुठळ्या. म्हणून हा थंड झाल्यावर मग मी वरून त्याच्यात साखर टाकणार आहे. आता लगेचच साखर टाकली तर मीठ आणि साखर मिश्रण होऊन त्याचं गोळे होतात मिठाचे आणि साखरेचे, म्हणून हे थंड झाल्यावरच टाकायचं.
एकदम बघा कुरकुरीत झालाय मस्त.
कुरकुरीत झालं चिवडा.
हा बघा,
आवाज ऐकू शकता तुम्ही. बघा, टेस्टी आहे, कुरकुरीत.
आपण साखर टाकतोय, एक चमचा, हे दुसरा,
आता एक चमचा साखर टाकतो आपण. हा दुसरा झाला, हा तिसरा चमचा.
बस.
बस, ते मिक्स करून घ्या आता.
आपला पोह्या पातळ पोह्यांचा गरमागरम चिवडा मस्तपैकी एक सुवास सुटलाय त्याचा छान. तुम्ही सगळ्यांनी या खायला आणि तयार आहे. खूप कुरकुरीत झालाय बघा आणि एकदम छान. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका आणि तुमच्या फॅमिलीला आणि मित्रा परिवाराला पण ह्या माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून हा सगळ्यांपर्यंत पोचेल. आणखी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
खूप खूप शुभेच्छा. Thank you.
हां, आणि नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. Thank you.
Thank you. Happy Diwali once again.
Happy Diwali once again.